Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिन 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर आलेले प्रमुख पाहुणे, आमचे आदरणीय प्राचार्य, शिक्षक, पालक आणि प्रिय मित्रांना सुप्रभात. आज आपण आपल्या महान राष्ट्राचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आपल्याला संविधान मिळाले. संविधान हे न्याय आणि समानतेच्यासाठी मार्गदर्शक शक्ती आहे. अभिमानी नागरिक या नात्याने ज्यांनी आपले स्वातंत्र्य मिळवून दिले त्यांच्या बलिदानाची आपण 2 मिनिटांसाठी सर्वजण मिळून स्मरण करूया. आपला तिरंगा ध्वज विविधतेतील एकतेचे प्रतीक आहे, जो आपल्या राष्ट्राची व्याख्या करतो. या निमित्ताने लोकशाही मूल्ये जपण्याच्या आपल्या वचनबद्धतेचे नूतनीकरण करूया. भारताने उल्लेखनीय प्रगती केली आहे, तरीही आव्हाने शिल्लक आहेत. आपण सर्वसमावेशक विकासासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तरुण म्हणून आपण भविष्य आहोत. आपल्या देशाच्या वाढीसाठी आणि समृद्धीसाठी हातभार लावूया. या प्रजासत्ताक दिनी आपण आपल्या विविधतेची कदर करूया आणि सुसंवादी समाजासाठी कार्य करूया. तर मित्रांनो, जय हिंद, जय भारत. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा आणि भाषण ऐकल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि 10 ओळींवरील भाषण हे तुम्हाला नक्की आवडले असेल अशी आशा करून भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही निबंध किंवा एसेंसोबत. चला तर मग लवकरच सबस्क्राईब करा. धन्यवाद.